जी परिस्थिती इतर भागात झाली ती परिस्थिती आपली शिर्डीची होऊ नये, शिर्डी सुरक्षित राहावी. साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये आपण चांगलं काम करत राहावं. तर नगरपालिका अतिशय उत्कृष्ट काम करते. दिघे साहेबांनी गेले तीन वर्षामध्ये आयुक्त म्हणून या शिर्डीचा विकास, कारण की बापूंचं म्हणणं आहे, बापू कधी दिघे साहेब आले की ते कमिशनर आले, पण शिर्डी ठीक करण्यासाठी दिघे साहेबच लागत होते, ही पण तितकीच वास्तविकता आहे. याच्या अगोदरचे जे होते त्यांचे काय पराक्रम झाले काय प्रताप केले हे काय मी सांगायची गरज नाही. एक चुकीचा माणूस आपली शिर्डी उद्ध्वस्त करेल आणि त्यामुळे योग्य तो निर्णय घ्या. भविष्य कालावधीमध्ये तसं आमचे भाषण होणारच आहे. तर मी कोणाच्या स्टेजवरून भाषण करेल देवालाच माहिती, पण आणि कोणासाठी करेल हे मला माहित नाही. पण माणूस जो दिला जाईल तो तुमच्या हिताचा, तुमच्या मुलांना आणि तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवेल असाच व्यक्ती या ठिकाणी निवड आम्ही करू, हा विश्वास तुमच्या पुढे व्यक्त करतो. मला कुठलाही प्रचार करायचा नाही, डॉक्टर साहेब पण आहेत, त्यांचा पॅनल समोर राहील, मला विश्वास आहे की ते पण लढतीलच, म्हणजे त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून. पण शिर्डीच्या विकासासाठी डॉक्टरांनी कधीही आडेकाठी आणली नाही, हे पण तितकंच मी आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. विरोध प्रतिविरोध आपल्या आपसात होत राहतं, पण जेव्हा शिर्डीचा विषय येईल तेव्हा सगळ्यांनी आपले पक्ष जोडे बाजूला ठेवून एकत्रित नाही. आपण बरोबर आहे की नाही? तुमचं पॅनल होणार आहे का नाही? आपणचा पण पॅनल ठरलाय, त्यामुळे बरं आहे. तुम्ही उलट प्रार्थना केली पाहिजे की चार पाच पॅनल झाले तर तुमचं एकदम अर्ध्या लोकांच्या ग्रामस्थांचं लोन नील झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं मी आता त्याच्यावर विश्लेषण करत नाही, पण आता भरपूर वेळ झालाय, आमच्या माता भगिनी आणि मुली देखील आलेल्या आहेत, सायकल वाटपाचा कार्यक्रम बहुतेक आहे, तर मी आपल्यामध्ये फार वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. आज या बांधकामाला सुरुवात होत आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून सोसायटीला सशक्तीकरण करण्याचं काम अहिल्यानगर शहराची, अहिल्यानगर जिल्ह्याची जिल्हा बँक करत आहे. त्याबद्दल मी वरपे साहेब आणि माननीय चेअरमन कर्डिले साहेबांचे पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मी पुढील वाटचालीसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.